गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे सोमवार आणि हर हर महादेव तुम्हा सर्वांना. तर आज आपण निघालो आहे फलटणला. फलटण आपण चाललो आहे, आपलं एक छोटंसं काम आहे आणि थोडंफार सामान खरेदी करायचं आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि लाईक नक्की करा. तर हा आपला आहे पाण्याचा पाईप. आपण हा पाणी गाड्या धुवायला, गायांना धुवायला आणि झाडांना पाणी सोडायला वापरतो. तर हा पाईप झाला काय, ब हा पाईप झाला बरेच वर्ष. तर हा पाईप थोडासा खराब झाला आहे. म्हणजे सकाळी गायत होता ना, सगळं लागलं पिचकाऱ्या मारायला, असा फुटायला लागला सगळं प्रेशरनं. तर आता हे पाईप आपण नवीन घेऊन या. तर ह्या पाईपला आपण असं ठेवूया स्पेअरला, आधीमध्ये कुठं जॉईंट द्यायला उपयोगी पडेल. असा पाईप जास्त वर्ष वापरल्यामुळं असा चिरटायला लागला आहे. तर सकाळी जास्त त्यातनं पाणी लागलं अख्ख्या पाईपातनं ओढायला, असं बांधलं ठिकठिकाणी आणि त्याचा काय उपयोग झाला नाही. तर आपल्याला नवीन पाईप आणायचं आहे. नवीन पाईप आपल्याला लागणारच आहे. तर गाड्या असतात आपल्या, टू व्हीलर आहेत आणि गाई आहेत, गायांना पण लागते धुवायला. एस टी पी पण आपण एस टी पी जास्त वापरत नाही, काहीतरी वापरतो. तर आता आपण पाईप घेऊन या फलटणला जाऊन दुकानातून. आता पाईप हा छोटा पडतो आहे आपल्याला, ह्याच्यापेक्षा मोठा आणायचा आपल्याला, बंडल मोठा, ह्यापेक्षा मोठी साईज आणायची. तर आता हे कितीला बसतोय, काय बसतोय, आता एवढं आपल्याला काय नवीन दराची आयडिया नाही. तर आपल्याला दुकानात गेल्यावर कळेल हा पाईप कितीला बसतोय, काय बसतोय चांगल्या क्वालिटीचा. तर आपण घेऊन येऊया पाईप चला जाऊन फलटणला. आणि बाकी थोडंफार सामान पण आणायचं आहे, ते पण घेऊन येऊया. हे आपलं बाकडं बसायचं सावलीला. चाल तर मग. तर इथं लावली आपली प्लेजर. आता प्लेजरवर आपण जाऊया फलटणला. पाईप थोडंफार सामान आणायचं आहे त्याचं मटेरियल घेऊन येऊया. हा जरा जास्त जाब आलं आहे, जास्त वारं पण सुटले. आता पाऊस उघडला की थोडं थोडं आला कमी पाऊस आता. तर पाऊस उघडला की आपण निघूया फलटणला जायला, शाही नगरी फलटण. मग अशी पडला होता पाऊस थोडासा, गाडी थोडंसं पाणी. हे बघा, हे आहे विंचुर्णी गावचं धरण, फुल भरलं आहे पाण्याने.
सांडीतनं पाणी बाहेर चाललंय धरणाचं. आपल्याला डावीकडे वळायचं. आता आपण फलटणच्या जवळ पोचलोय. हो, आता कुठे घ्यायचा पाईप, बाकीचं सामान पण खरेदी करायचं. पाईप दाखवा आपल्याला. हा कुठला अर्धा इंच आहे का?
हा एक इंच, ह्यो ह्यो एक इंची, हा पाऊण इंची,
हा एक इंच आहे का? हां, पाऊण इंच. हा हा किती फुटाचा बंडल आहे?
शंभर फूट.
शंभर फुटाचा आहे.
हो,
हे कोटरेज कंपनी काही हे क्रांती.
ही क्रांतीची आणि हा क्रांती आहे.
हां, हा कुठला हा कुठला आहे? क्रांती आहे.
हां, एक नंबर
चांगली क्वालिटी आहे. आणि हा कोठारी, खालचा कोठारी सगळा
कोठार सगळं क्रांती.
चांगला कुठला? को कोठारी चांगला आहे का आपला क्रांती चांगला आहे?
क्रांती चांगला आहे.
चांगला आहे का?
हो,
हा, किती फुटाचा बंडल आहे?
शंभर फूट.
शंभर फुटाचा आहे.
हो,
बरं, शंभर फुट म्हणजे किती मीटर आलं?
तीस मीटर.
तीस मीटर. कितीला बसला आपल्याला?
तो अकराशे रुपये.
अठराशे, अकराशे.
अकराशे.
बरं, चालतं, ठीक आहे. काय कमी जास्त
कमीच कमीच कमीत कमी सांगितलं.
चालतं, काढा मग बंडल. आणि त्याच्यावर एक आपल्याला हे पाहिजे, ह्याच्यावरनं जे क्लिप असते का नाही, ते क्लिप पण द्या.
हां, बंडल घे रे.
त्याचे क्लिप पण द्या एक.
पावणे इंची.
हे आहे गणेश नाळेंचं दुकान. आपलं सगळं पहिल्यापासून मटेरियल इथून असतं, ड्रिपचं, इरिगेशनचं, शेतीचं सामानाचं. आणि आहे त्याचे मालक गणेश नाळे. <laughs> हे चांगली क्लिप दे रे.
आता हा आपण बंडल घेतला आहे, Kranti P V C tubelling pipe. हा बसला आपल्याला अकराशे रुपयाला. तर आता आपण हा बंडल आता घेऊन जाऊया. आपली गाडी लावली इथं. चला तर मग आपण बाकीचं सामान घेऊया. तर थोडं घरातलं सामान घेऊया. घरातलं सामान घेऊन आपण जाऊया. रस्त्यामध्ये शिंदेची पडली गाठ. यांचं आहे न्यू डायमंड जेंट्स पार्लर बिरदेवनगरला. काय आता घरी गेल्यानंतर हा पाईप जोडायचा, म्हणजे तर चार पाच वर्ष काळजी नाही. चला बाकी काय मग शिंदे?
बाकी निवांत आहे.
निवांत आहे ना? चला येऊ का मग? ओके. चला तर फायनली आता आपण हा पाईपचा बंडल घेतला आहे क्रांती पी व्ही सीचा, शंभर फुटाचा पाईप आहे हा. तर आता आणि सामान पण घेतलं आहे थोडंफार घरातलं, त्याचं फिटिंग पण घेतलं आहे. आता आपण चाललो आहे घरी. आता घरी गेल्यानंतर हा पाईप जोडूया आपण. हवा सुटल्यामुळं काय. तर आता आपण बंडला पाईपचा घेऊन आलो आहे घरी क्रांतीचा. त्याच्याबरोबर हे सामान पण आणलं आहे फिटिंगचं सगळं, क्लिप वगैरे, निपल. तर आता आपण हे जोडून घेऊया. तर आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगला. तोपर्यंत बाय.